नमस्कार श्री स्वामी समर्थ अंगणात लिंबाचं झाड असणं शुभ की अशुभ काय सांगतं वास्तुशास्त्र तुमच्या घरी लिंबाचं रोप असेल किंवा अंगणात लिंबाचं झाड असेल तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात ते कोणत्या दिशेला ठेवावं जाणून घेऊ वास्तुशास्त्रानुसार वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीचे वेगळे महत्त्व सांगण्यात आले आहे वस्तूच्या जागेला आणि दिशेला या शास्त्रात अन्नसाधारण महत्त्व आहे कोणतीही वस्तू कोणत्या दिशेला असेल तर आर्थिक सुभतता येईल आणि कुठे असेल तर वास्तुदोषाला कारण ठरेल हे या शास्त्रात सांगण्यात आले आहे वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊया घराच्या अंगणात लिंबाचं झाड असणं शुभ की अशुभ काटे असलेले झाड फारसं शुभ सूचक नसतं असं सर्वसाधारणपणे मानलं जातं लिंबाचे झाड हे काटे असलेले आणि लिंबू हे चवीसाठी आंबट असतं दुसरीकडे लिंबू हे आरोग्यदायी आणि स्वच्छ स्वच्छतेसाठी उपयुक्त मानलं जातं त्यामुळे लिंबाच्या झाडाबद्दल दोन वेगवेगळे प्रवास आणि काही लोक झाडं शुभ मानतात तर काही अशुभ मात्र हे झाड नेमकं कोणत्या दिशेला असावं याबाबत वास्तुशास्त्रात काही मार्गदर्शन करण्यात आले अनेक जण घरातील बागेत लिंबाचं रोपट पूर्ण पसंत करतात असं करताना चुकूनही हे रोपट नैऋत्य दिशेला पुरू नका यामुळे अनेक प्रकारचे समा नुकसान होऊ शकतं आहे असं वास्तुशास्त्रात म्हटलं आहे लिंबाचं झाड भाग्यदायी असतं त्यातून समृद्धी येते घरात आनंदाचं वातावरण राहतं घराची ऊर्जा टिकून राहते असं काहींना वाटतं लिंबाचं झाडं यश आणि समृद्धीचं प्रतीक देखील मानलं जातं कुटुंबात सुसंवाद राखण्यासाठी आणि ते प्रजनन क्षमतेच्या प्रतीक देखील मानलं जातं घरामध्ये लिंबाचं झाड असणे कुटुंबातील सर्व सदस्यांमधील चांगल्या संबंधाचे प्रतीक मानलं जातं हे झाड असल्यास धनधान्याने भरलेलं राहतं असं वास्तुशास्त्र सांगतं घरामध्ये लिंबाचं झाडं असणे कुटुंबातील सर्व सदस्यांमधील चांगल्या संबंधाचे प्रतीक मानले जाते हे झाड असल्यास घर धन भरलेलं राहतं असं वास्तुशास्त्र सांगतं घराच्या उजव्या बाजूला लिंबाचं झाड असल्यास त्याचा खूप चांगला परिणाम होतो त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार लिंबाचं झाड घराच्या उजव्या बाजूला ठेवा घराच्या उजव्या बाजूला लिंबाचं झाड असल्यास त्याचा खूप चांगला परिणाम होतो त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार लिंबाचं झाड घराच्या उजव्या बाजूला ठेवा तुम्ही या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला मला थँक्स बरोबर श्री स्वामी, स्वामी समर्थ